Solapur loksabha मतदारसंघाच्या इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे या रामनवमीच्या शुभ मुहूर्तावर प्रचाराचा शुभारंभ करणार आहेत. बुधवारी त्या सर्वप्रथम पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेणार आहेत. या ठिकाणी नारळ वाढवून त्या आपल्या प्रचाराचा शुभारंभ करतील. यानंतर त्या मतदारसंघातील विविध धार्मिक स्थळांना भेटी देणार असल्याची माहिती शहर काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी दिली आहे. प्रणिती शिंदे या प्र पंढरपुरातून बुधवारी सकाळी आठ वाजता प्रचाराचा शुभारंभ करतील. त्यानंतर सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास मार्डी येथील यमाई मंदिराचे दर्शन घेतील. त्यानंतर बारा वाजता बाळे येथील खंडोबा मंदिरास भेट देतील. तेथून त्या अक्कलकोटकडे रवाना होतील. दुपारी दोन वाजता त्या स्वामी समर्थ मंदिरात दर्शन घेणार आहेत. यानंतर चार वाजता हत्तूर येथील सोमेश्वर मंदिरात दर्शन घेऊन सोलापूरकडे मार्गस्थ होतील. दरम्यान सायंकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास त्या सोलापुरातील मार्कंडेय मंदिरात दर्शन घेतील. पुढे सहा वाजता दरम्यान सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वराचे दर्शन घेतील आणि सात वाजता शहरातील जगदंबा चौक येथील राम मंदिराला भेट देऊन प्रभू श्रीरामाचे दर्शन घेतील. यानंतर प्रणिती शिंदे या सभेला संबोधित करणार आहेत. या प्रचाराच्या शुभारंभप्रसंगी त्या विधानसभा मतदारसंघातील इंडिया आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने नियोजनस्थळी उपस्थित राहावे असे आवाहन निवडणूक प्रमुख प्रकाश यलगुलवार, सोलापूर शहर काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे व जिल्हा काँग्रेस कमिटी कार्याध्यक्ष नंदकुमार पवार यांच्या वतीने नियोजन करण्यात आले आहे.